आहे. तर पाणी तर शेतीला आवश्यक आहे, पाणी पडत आहे भयानक. पण गोष्ट कशी झाली भावा बहिणीनं, तुम्हाला ताजं उदाहरण प्रत्यक्ष प्रत्यक्षात दाखवतो, तुमच्या डोळ्यानं दाखवतो. एवढी खराब कंडिशन येऊन आहे तेव्हा तुम्ही मला सम सांगा तुम्ही ह्या गोष्टी. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि छान अशी कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन द्या. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, खराब वातावरण आहे. आब आत्ता अंधार पडला वावरामध्ये, आम्ही अंधार पडला पण पाणी येण्याची शक्यता आहे. पण अशा वातावरणामध्ये घरी जाऊन काय फायदा आहे म्हणलं. आता गोष्ट येऊन म्हणलं खराब. तर मग तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात. आता पहा फक्त व्हिडिओ संपूर्ण. पण का आता ह्या घेतला दगड, थांबा एक काळी घरी नाही ते. आता हे बघा, परवा आम्ही जे हे टाकलं पाय, परवा नाही का आम्ही टाकलं ते, मी शेणखत टाकलं परवा आम्ही. तर ते शेणखत टाकून आम्ही फार मोठी गलती केली भावा बहिणींनो. कारण त्या शेणखतामध्ये होमनी नावाच्या अळ्या होत्या. व्हिडिओसुद्धा काढला होता, आत्तासुद्धा काही शॉर्ट व्हिडिओ काढले, काही मोठे व्हिडिओ काढले, टाकतो त्या आमच्या मुख्य चॅनलवर टाकतो. आणि खत फेकताना सुद्धा त्या अळ्या दिसल्या आम्हाला. मला वाटलं का अळ्या चांगल्याच आहे म्हणलं ह्या. नंतर आत्ता आम एका व्हिडिओमध्ये आम्हाला कळून आलं का अळ्या ह्या हानिकारक आहे म्हणलं. तर त्या अळ्या तुम्हाला दाखवतो बा. आता आमच्या प्रत्येक कपाशी बुडी पाच पाच सहा सहा अळ्या आहे. जर त्या अळ्या असल्या ना कपाशीचा नाही नाट करते, शंभर टक्के आमची पराठी खतम होऊ शकते. अशी कंडिशन आता यावर्षी आमची येणार आहे. खूप गलती केली आम्ही ते खत टाकून. तुम्हाला दाखवतो बा प्रत्यक्षात. आता हे बघा, आता हे झाड आहे, पाहून घ्या. या झाडाबुडी पहा, आता त्या अळ्या सापडते. किती अळ्या आत्तापर्यंत मारले. हा दिसली अळी, हे बघा अळी आली पहा, अळी पाहून घ्या, पाहून घ्या तुम्ही जवळपास जाऊन पाय. हे अळी अशी अशा अळ्या किती किती मारा आता. आता अशा निघते आता अळ्या, पाहून घ्या. आता पुन्हा दिसते पहा आता. हे बघा दोन निघले आता, ह्या पाहून घ्या, दिसते काय तुम्हाला? दोन निघले पहा अळ्या, पाहून घ्या, दोन निघले आता. थांबा, त्या कॅमेरा चेंज करतो, थांबा, बॅक कॅमेरा चेंज करतो, थांबा, पाहून घ्या. आता या दोन अळ्या निघल्या आता. हां पुन्हा निघते पहा, एकेका झाडापाशी पाच पाच सहा सहा अळ्या आहे. आता एक अळी म्हणलं तरी ह्याला नुकसान करते त्या कपाशीची. तर पाच पाच सहा सहा अळ्या म्हणल्या का होईन सांगा आता तुम्ही, का होणार आम्हाला, का होईन यावर्षी आम्हाला? हां आता हे गांडूळ आहे, हे चांगलंच आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे गांडूळ. पण ह्या अळ्या लई हानिकारक आहे. हुमणी नावाची अळी होई. नंतर आम्हाला कळालं का हे अळी हुमणी हो. आता याचं दोन दिसल्या मला, मी काही एका झाडं पाहिले, पाच पाच सहा सहा अळी आहे एका झाडापुढे. आता सांगा आता का होईना आता आम्हाला. आता ह्या अळ्या मारल्याशिवाय गत्यंतर नाही, हं उपाय नाही आता ह्या अळ्या अळ्या मारल्याशिवाय. नाही तर का निकाल लावते आपल्या प- कपाशीचा. पण घ्या आता गेले का नाही का ते गेले का जमिनीमध्ये. आता कसं आहे, आम्ही वाट पाहता सध्या.
वाट पाहत आहो. निंदून आपलं का म्हणते डवरण डवरण करायची आता आम्ही सध्या वाट पाहत आहोत. आज जाईन उद्या जाईन पाऊस असे म्हणजे आम्ही म्हणतो. पाऊस जाण्याचे काही चिन्ह नाही. पहिलं पाणी नव्हता, पाणी नव्हता त्यामुळेच त्या अळ्या बनल्या होत्या. आमचं खत तसं ढिगं टाकून होते, तुम तुम्हाला माहीतच आहे एक गोष्ट, ढिगच टाकून होते खताचे आमचे. आणि त्या उगाळ असल्यामुळे, जास्त पाणी नसल्यामुळे त्या अळ्या बनतेच असा नियम आहे. त्यामुळे आम्ही मग दिला टाकून. आता ते लागते म्हणलं, चांगली पराठी आमची होते म्हणलं, का माती होते, निकाल लागते यावर्षी आता आमचा जीवनाचा. खराब कंडिशन आहे भावा बहिणी, सांगा तुम्ही आता कसं का करा, मला तर काही आता कळून नाही राहिलं. रानात घ घराकडे जाण्याची मी इच्छा नाही आता मला. हां, खराब झालं वातावरण, भयानक पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिकडं आलो मी पुरातून चालत चालत आलो. जमलं तुम्हाला तिकडे जाईन तर कवरेज तुम्हाला जाता जाता सर्व काही दाखवतो. फक्त पाणी लागलं तर मग बंद करायची पाळी येते फोन आपला. तुम्हाला सर्व काही दाखवतो पाचरा, तुम्हाला निसर्ग सौंदर्य दिसते जाता येता. हां, तिथून त्याला मस्त झरा लो लोंढा वाहत आहे. हात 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 धुतले होते मी, मातीने उपटून काढलं होतं ते. काही पराठे मेलेसुद्धा होत्या. तुम्हाला दिस दिसून तर दाखवतो होता. लई पराठे आमचे मेले पुन्हा, कारण तर त्या पराठे खाऊन टाकल्या अळ्यान त्या, त्यामुळे मेल्या त्या पराठ्या. आता उपाय नाही आता राहिली, आता खराब आता गोष्ट झाली. आता हे आम्ही खतं असे ढिगं फेकून दिले, भयानक चुकी गेली आम्ही जीवनामध्ये खतं फेकून. म्हणजे आता हे एवढं खत राहिलं फेकायचं, तर मला वाटते पंचवीस तीस टक्के फक्त खत फे जागा फेकायची राहिली, बाकीचं आमचं खत फेकलं, पंच्याहत्तर टक्के आमचं खत फेकलं. तेवढी ह्याचं आमची पराठी आता जाण्याची आता शक्यता आहे. आता मनाचं का, आता कोणाला म्हणायचं, देवाले शिवाय द्यायच्या का शासनाला शिवाय द्यायचा का निसर्गाला शिवाय द्यायचा, सांगा तुम्ही आता गोष्ट आता, का नशिबाला शिवा द्यायच्या. एवढं नाराज झालो भावा बहिणींनो, तुम्हाला देवाची शपथ घेऊन सांगतो, जीवनामध्ये भयानक मी नाराजी आजपर्यंत दुःख भोगून आहो, पण हे या वर्षीसारखं भयानक दुःख नाही पाहिलं मी पण. हां, इकून तिकून आता लग्न आटपले, कोणते बोरबन आप आटपले, ते झाले खर्च, ते खर्च निपटले इकून तिकून. आता हे आलं पुन्हा आपलं निसर्ग आलं संकट, अळ्या फोळ्या, ते आमचं भयानक चूक झाली आमची, ते अळ्या ते आमचं खत टाकून भयानक झाली आता चूक. का चाललो आता घराकडे, आता नाराज होऊन चाललो आता घराकडे. पाण्याची शक्यता आहे. मी झोपलो, छत्रीसुद्धा नाही आणली. हो दे म्हणलं, भरलं मला पहिले पराठी पा लागते म्हणलं. चार पाच दिवस थोडंसं उघडलं होतं, येऊन पाहिलं आत्ता पाहू दे म्हणलं, पराठी मेली का हाय म्हणलं, पाहू दे म्हणलं. जेवून पाहिलं, खरं खरं कुठं कुठे होत्या मदत पराठ्या. जाऊ दे आता. आता असं आहे, ब्लड प्रेशर वाढलं आता आपलं.
जाऊ दे आता, दुःखही करून काही फायदा नाही आता. बघा आता इकडं निसर्ग सौंदर्य, भरपूर निसर्ग सौंदर्य. आपण या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद मी काही घेऊ शकत नाही आज, कारण मनच लागत नाही. मूड झाला आपला खराब. बघा तुम्ही तरी जीवनामध्ये घ्या आनंद निसर्ग सौंदर्याचा. तुम्हाला ते दाखवतो आता जाता जाता. आता जे होईल ते आता तुम्हाला दाखवतो आता कसं कसं दिसते वातावरण तर. पण आता हे सध्या हे आता घडलं आपल्या जीवनामध्ये, हे एक थोडंसं तुम्हाला दाखवलं आता. आता बा बाकीचं आता चाललो आता रस्त्यानं. रस्त्यानं दगडं दुगडं आहे, आपला पाय कापण्याची शक्यता आहे. तिकडे लोट आहे वायता दाखवतो बा तुम्हाला आमच्या वावराच्या भोवतालून असा. बघा दिसतंय तुम्हाला, बघा असे लोट वाहत आहे. म्हणजे म्हणजे घरून येता येता आम्ही व्हिडिओ काढण्याची, हां व्हिडिओ काढायचा माणूस तर व्हिडिओ नाही काढला नाही. पहिलं आपली शेती महत्त्वाची आहे म्हटलं, व्हिडिओ जाऊ दे म्हटलं, जाऊ दे म्हटलं चॅनल व्हिडिओ मत आपला काही महत्त्वाचं नाही म्हणलं, शेती महत्त्वाची आहे म्हटलं. पटकन मी आलो आता, पण काही खरं दिसलं नाही, मूड झाला खराब, नाही चाललो आता घराकडे. बघा आता हे अशा प्रकारे हाय आता वातावरण. आता बघा तुम्हाला वाटते तर करा तुम्ही काही सहाय्य, काही सपोर्ट मोपोर्ट करा तुम्ही आमच्या जीवनामध्ये. नाही व्हिडिओ तरी कमीत कमी पाच जा आमचे संपूर्ण व्हिडिओ. आता यावर्षी त्या याले फवारणी करायची पाळी आहे आता. आता मग आजच मी फवारणी करतो म्हणलं, काल थोडंसं उघडलं होतं संध्याकाळी. हां डबरं करतो म्हणलं होतं. भावा भावाला मी सांगलं होतं तू डबरं म्हणलं, त्याला रोजून सांगलं होतं आणि मी आणतो म्हणलं पंप म्हणलं आणि फवारणी करतो म्हणलं. फवारणी राहिली नाव नाही राहिलं. फक्त पायथ्यापासून अर्ध्या रात्रीपासून पाणी आहे, भक्कम पाणी आहे, त्यामुळे जमलंच नाही आता. मेन कपडा आहे का नाही आपल्याजवळ? पाणी येत आहे का काका? पाणी येण्याची शक्यता आहे मेन कपडा आपल्याजवळ. बघा हे जबरदस्त निसर्ग सौंदर्य आहे. मन शुद्ध चांगलं बनते या अशा वातावरणानं. पण माझं मन कसं बनणार आहे सांगा तुम्ही, कसं बनणार आहे वातावरण? पण मन थोडं बनणार आहे चांगलं. त्यासाठी आपलं परिस्थिती चांगली पाहिजे जीवनामध्ये. आता कळून नाही आता मला जायला. वा बा जीवन कसं दिसतं सांगा व्हिडिओ, सांगा कसं काय. थेंब थेंब लागायला लागले आता, येते का काय होते का बघा आता. हे भावाची पार्टी आता साधा आहे, साधारण बरी आहे, त्याचं जमलं. आता आमचं नाही जमत यावर्षी. देवानं जमू द्या, तुम्ही प्रार्थना करा देवाजवळ, भावाचं जमू द्या म्हणा. पण आता मला काही शक्यता आणि गॅरंटी काही मला काही खरं नाही वाटून नाही राहिली मला आता गॅरंटी यावर्षी. मग जमल बा अशी मला गॅरंटी काही मला आता वाटून नाही राहिली मला. काही खरं नाही जीवनामध्ये, हे खराब गोष्ट आहे. आता जातो आता भावा बहिणी आता घराकडे. आता का करते आता, आता लई मान झाला मग ते पुरे ओसरला असं आता. लई मान झाला ना, पाणी येऊन गेलं गेला. तर आताच कसा थांबला का पाणी? थोडासा थेंब खणला तर वाटलं वाटते कमी व्हायला तिकडं पाणी. आता बघा तिकडं कमी व्हायचं आहे पाणी, कमी कमी पाणी व्हायचं आहे ना. तर मग मस्त होता पूर. मी पुरातून आलो मग आम्ही रस्त्यावर जाता जाता मस्त ढोडी आहे रस्त्यावर जाता जाता, पण भयानक आम्ही घोड चूक केली. नट असं घडायला नाही पाहिजे जीवनामध्ये. करावं का आता जीवनामध्ये? बघा आता हे जातो आता घराकडे. आता काय करते आता कधी. चला थांब, नमस्कार.